बाब्या, ए बाब्या, आला तू? कुठं होता रात्रभर? काल आलतो मग तू दिसलाच नाही. होय रे, आता भूक लागल्या आला. चिमण्या, ए ए, तिकडे तिकडे, ए डॉनी, ए डॉन, ती उडी मारी, उडी मारी, उडी मारी.
नाही, खाली.
कोण आहे रे?
ग्रेवाले.
ए पुष्प्या.
पुष्पा.
सनबात चालू आहे सगळ्यांचा सनबात. ही आमची सनबात आहे. कडू कडू.
तू कडू.
कडू कडू.
भूक लागली होती.
मग रात्री कुठे गेलता?
ए ढेलो बा.
ए मावडी, मावडे. इकडे खाली ये बघ, इकडे पण बघ, इकडे मागे.
पप्पी.
अगं पडशील का राहशील? नाही, तुझं वजन केवढं, त्याचं केवढं. मावडे, ए मोदका, अरे मोदका मोदका. हे साधू तुपातल्या मोदक.
बस ना दादागिरी तुझी.
दादागिरी, हिची दादागिरी चालू का गाय पप्पे? दादागिरी करती, दादागिरी करती. बँकवाली.
तुला बाहेर यायचं नाही?
नाही. ओ बँकवाले, बँकेत पैसे आहेत का? आम्हाला कॅश पाहिजे.
नाही, बँक रिकामी.
बँकेत कमी होई, कस्टमरच येत नाही काही. ओ बँकवाले.
तुम्ही पाठवतच नाही कस्टमर. ही कुठली पद्धत?
परी बघ बघ, सगळ्यांना सोडलं, तुला सोडलं नाही रे परीला.
मी सोडलं होतं, तूच आत गेली. घातलेत तुला.
का घातले?
तू बाहेर जाते म्हणून.
हुशार आहे, हुशार आहे.
बास ना.
परी मावडे आता.
ये चल चल ये ये. पण तू बाब्याला भुकशील ना. बस, मी जाते. जाऊ मी? इकडे बघ वरती पपी. बस, मी चालली. पहिला आणि जरा खायला द्या हो. अजून पाहिजे? चिमणू, इकडे इकडे. हा, सांगते. एवढं का रागान बघतोय? इकडे बघ बाब्या. अयो, इकडे बघ. झालं? वरती बघ, इकडे बघ चिमणू, इकडे बघ. तू आता कसं जाणार आहे?
परशा, अरे मम्मी साबुदाणा शोधते. तुझं काय काम आहे तिकडं? हा, तुझं काय काम आहे तिकडं? परशा, सांग त्याला समजून जरा. ए बारक्या परशा, सुसुल्या, ए बाबा, कुठं वरती?
दूध प्यायला.
दूध प्यायचे. कसा राडा घालून तुला रे.
अरे अय, एक इथं बसलंय, एक इथं बसलंय. ए पप्पे, काय चाललं तुझं? अरे तू कुठं? <laughs> अरे पडलं.
डोक्यावर, ते डोक्यावर.
एक इथं बसलंय. काय रे? ए
पडशील बा खाली.
हा, अरे जरा
त्याची शेपटी धर.
अय धर तुला, अय बारक्या धर तुला, अरे धर.
दमानी.
अरे त्याच्या अंगावर त्याला दिलं उठून आणि बसले स्वतःच आता. बस, किती रगीला असन बघ.
मला चहा प्यायचा.
कॉफी घे.